खुल जा सिम सिम आहे का? मोठे ना. हा का असे पानामध्ये ठेवलेत आपण गांडूळ, मस्त भेटलेत आपल्याला. बाटी अयो. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाटाच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे 12-1 वाजलेत आणि आपण आलोय मित्रांनो कड्यावरती. कड्यावरती मित्रांनो आपल्याला लाल खेकडे पकडायचे आहेत आणि आपल्यासोबत रवी आलाय. तर मित्रांनो, लाल खेकडे इकडे जबरदस्त भेटत आहेत आणि आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गांडूळ खोदायचे आहेत. गांडूळानेच आपण गरून खेकडे पकडणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला आपण, पण तेव्हा पिल्लं सोडायला येत होते खेकडे, आता गरून बाहेर येतात. तर मित्रांनो, हे खेकडे लवकरात लवकर बाहेर येतात. आता तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, जबरदस्त मजा येते मित्रांनो हे खेकडे पकडायला. आणि मित्रांनो, रवी आलाय आणि रवीचं पण मित्रांनो एक चॅनेल आहे, रवी गबाले म्हणून. तर मित्रांनो, नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याने पण लाल खेकड्यांचा व्हिडिओ 2-3 टाकलेत, त्याला मस्त सपोर्ट द्या. आणि तुम्हाला स्क्रीनवरती त्याच्या चॅनेलचा स्क्रीनशॉट मी टाकतो, नक्की सर्च करा आणि चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा. चला फटाफट मित्रांनो, आता गांडूळ खोदूयात आणि आपल्याला किती खेकडे भेटतात ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. हे मला वाटलं काय बघ ना कसं झाले. हा राखे ते जळाले वाटतं का नाही?
राख रे. ठीक आहे, तसा कलर.
का ना कलर भीती सारवायला मातीच्या भीती. हा चला मित्रांनो, आपण आता इथं कुठेतरी आपण गांडूळ थोडे लागतील आपल्याला, 4-5 गांडूळ असले तरी होऊन जाईल आपलं का नाही.
हा.
इथून असं आहे ना मित्रांनो, असे दगडे उचकायचे आपल्याला. चला दगडे उचकून बघू आता. छत्री आणली पाऊस आल्यावरती. आणि आता आहे ना मित्रांनो, गांडूळ जास्त खोल वरती नसतात, वरती जास्त दगडे उचकले तरी भेटतील आणि आपण एखाद काडीनं खोदलं तरी भेटतील का ना रवी?
हा, ते पण आहे ते.
हां आहेत ना. खुल जा सिम सिम आहे का? 2-4 भेटले तरी होऊन जाईल रे. मोठे ना. हा बघ तिथे एक हा तो एक. हा का असे पानामध्ये ठेवलेत आपण गांडूळ, मस्त भेटलेत आपल्याला. आणि आता आपल्याला गरी काढायची आहे का, तर आम्ही त्याच्या काठीची मस्त गरी बनवू आपण. ठेवतो खाली मस्त आपण गरी बनवू. अशी गरी बनवायची बघा, हे असं काढून टाकायचं, असं होऊन घ्यायचं बघा का कसं वळवळ करते पुढची बाजू. हळूहळू जायचंय पुढं.
बरं का आली बाटी. अयो
हा. कसं येत आहे बघ ना, कसं येत आहे बघ ना.
ये ये. हा हो ना, कसं आलंय. बघ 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 बघ, ये पुढं ये ये. बोनी <laughs> पहिलीच बोनी झाली मित्रांनो. पिवळा बाट्या. खेकडे आहेत ना बिळाच्या तोंडावरती आलेले असतात.
हा
इथले सगळे खेकडे इथले सगळे तुम्ही.
हाय बघ इथं, हाय बघ बाहेर येत चालले. हे कसली आली ती,
<laughs> एक एक
कशी आले पकड.
मादे मादे खेकडे एक पिल्ल सोडलेत ना आता, सोडलेत अखेर खेकड्यांनी.
सोडले तर
चल ती बरोबर गावाच्या तोंडावर होती का?
तोंडावर नाही बाहेर निघत चाललेल रे ती.
वरती हा वर येईल का आता?
वाटून याला काय
नाही ना रे, पहिले गेलती ती फार बाहेर आत.
कशी आहे ती
तिचा एक नांगा मोडले.
मोडलाय
हो रे, कुडी कुडी
कुडी. हा मागची कोणा कोणते ए चावले पकड.
Easy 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 easy. जबरदस्त पाऊस आलाय मित्रांनो. पावसाची एवढी जबरदस्त आले ना, छत्रीमध्ये बसले आपण हे बघा मागे मस्त. आणि एकच छत्री आहे त्याच्यामुळे ना आपण झाडाखाली बसलोय. पाऊस पण आहे ना जबरदस्त आलाय आणि त्याच्यामध्ये आपली बॅग पण भिजून गेली. थोडा पाऊस उघडल्यावरती जाणार आहे आपण. आणि मित्रांनो आपल्याला 3-4 खेकडे भेटलेत मस्त.
आणि अजून आपल्याला तरी बरेच खेकडे भेटतील. बघू अजून आपल्याला किती खेकडे भेटतात. आणि इकडे बाबा पाऊस किती जबरदस्त आलाय, जबरदस्त पाऊस मित्रांनो आलाय. मित्रांनो गांडूळ नेला होता, परत आपण गांडूळ लावलाय. आणि खेकड पण वाटतंय गावाच्या तोंडावरती आली बघा, येणार बरं का ते पण.
हा.
तिरेवर का दिले किती वाटायला लागली. अरे बघ कशी भास आली.
कशी आली मग गांडूळ येणार आहे त्याला.
हा <laughs> गांडूळ गांडूळ हसल्याशिवाय नाही रे, पण कसे आलेले बघ ना.
गांडूळ असा का लय रपल नाही येते. सप्प सप आले, तिला कळाला रे ते गांडूळ लावला.
वर बघतो जाऊन पडायचं नाही ते तोंडावर.
तिथं वर असेल बरं का, वरून जाऊ, थांब वरून जाऊ.
नको थांब.
हा तिथं बघ.
इथं बघ, इथं इथं का
हा आहे.
बारीक हा बरेच
हे रे बरेच मोठे खाला गांडूळ.
हा कसं
गांडूळ खालता पकडली.
<laughs> गांडूळ नेलाय.
हा येतो तिथेच आहे.
हा ती पण अचानक दिसली नाही.
हा
पाऊस मस्त उघडून गेला. तिने वाटतं आता धाव बनवलंय.
शेडूक आहे, शेडूक आहे, शेडूक आहे ते, शेडूक आहे पण आले, पण शेडूक आहे ते.
हा धाव बनवलाय. हा आली आली आली. आताच धाव बनवायला आले आहे.
हा शेडूक आहे पण बाटेल आहे, शेडूक आहे बरं का.
हा अरे ते आता धाव बनवायला आला आणि आपल्याला पाहिला, त्याच्यामुळे तो लगेच नव्हता काय.
आतमध्ये गेला हळू हळू हळू.
तिकडं वर नसतो.
नाही
तर मंडळी आपण याच्यामध्ये खजिना आणलाय भरून, खेकड्यांचा खजिना. आपण सगळे खेकडे सोडून दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. 2 3 4 5 इकडे आहेत रे अजून. 5 6 7 7 खेकडे भेटले
कशा चढल्या आता इकडं तीन आता.
इकडे. हा हा का आपल्याला खेकडे भेटलेले. एक खेकडे का एवढे सगळं आहे ना?
एवढंच.
हा का याच्यामधली ही सगळ्यात मोठी खेकडे का ना?
हा.
मजबूत खेकडे, मजबूत एवढे खेकडे भेटलेत. तर चला मित्रांनो, आज पाऊस होता थोडा थोडा, त्याच्यामुळे एवढं काय आपल्याला व्हिडिओ शूट घेता नाही आला आणि अख्खा भिजून गेले. तर जाऊयात मित्रांनो घरी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका धमाकेदार व्हिडिओमध्ये.